नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे वालाचं बिरडं. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी वाल घेतलेले आहेत साफ करून, कांदा, कढीपत्ता, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिंग, आलं लसूण पेस्ट, हळद, लाल तिख लाल मसाला आपला आगरी कोळी. इथे मी खोबर सुक्या खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, थोडंसं गरम मसाला, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आपली कढई गरम झालेली आहे, यामध्ये मी तेल टाकत आहे. ते मी दोन ते तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये टाकते मी कढीपत्ता, जिरं. मी साहित्यामध्ये सांगायला विसरली, जिरं पण टाकणार आहे मी फोडणीला. टाकणार आहे कांदा, चवीनुसार मीठ. कांदा चांगला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे तेलात. कांदा चांगला लाल झालेला आहे, यामध्ये टाकणार आहे मी टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, चांगलं एकजीव करून शिजवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो आपलं चांगलं शिजलेलं आहे. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी हिंग, हळद, आगरी कोळी मसाला. मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे तेलात.
थोडंसं मी पाणी टाकणार आहे याच्यात. चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांनी चांगलं तेल सुटलेलं आहे. तर ह्यामध्ये मी आपले वाल टाकणार आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे.
लगे ऐसे करो पानी पी लो.
आणि आता हे एक सात ते दहा मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. झाकणावर थोडं पाणी ठेवायचं आहे. एक दहा मिनिटांनी आपले वाल शिजलेले आहेत. बघा, आता ह्यामध्ये टाकणार आहे मी आपला गरम मसाला. मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं आपलं सुक्या खोबऱ्याचं वाटण, आता एक दोन ते तीन मिनटं पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांनी आपले वाल पूर्ण शिजलेले आहेत. आता मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. आपली वाल आपलं वालाचं बिड्डं तयार आहे. गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपलं वालाचं बिड्डं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.